नमस्कार मित्रांनो, मी comedy video बनवतो. तर याच्यावरती माझ्या घरचे म्हणत होते की चार लोक काय म्हणतील. चला आज विचारूनच घेऊया या चार लोकांना की हे लोक काय म्हणतात. चला तर मग. नमस्कार. म्हटलं मी comedy video बनवतो, याच्यावर तुम्हाला काही म्हणणं आहे का?
नमस्कार दादा. नाही दादा, काहीच म्हणणं नाही भाऊ. आपल्याला एक काय चपली पुढे भेट घेतली सकाळी, वावरात आले, झाला माझा विषय.
काही वाटतं का तुम्हाला की बा मी बनवतो बा असं काही?
नाही, काहीच नाही.
काहीच वाटत नाही का हो दादा? मी व्हिडिओ बनवतो, तुमचं काही म्हणणं आहे का याच्यावर?
अरे तुम्ही चुल्यात जा, मला का सांगता, आपल्याला का सांगता होय रे?
काय उपयोग वावे.
अरे हाव नाही आता आहे ना हो तिकडे.
चार लोक दुसऱ्या तुम्हाला विचारायला आलो.
मग आज काय आपल्याला काय करणार? तू काय बी कर तिकडे, व्हिडिओ बनव का काही कर, बरोबर आहे की नाही?
अरे का हो.
आम्ही काय काय म्हणा कारण भाऊ काय करणार आपल्याला?
बरोबर, धन्यवाद. प्रश्न प्रश्न काही भडकू नका ना हो दादा.
अं, नाही नाही, बर बर, आम्हाला काही घेणं देणं नाही, काही बी कर तू, नाही का भाऊ?
आम्हाला काय त्यांनी कोणाला.
सांगतो दोन जण काय म्हणताय, तिसरा विचारू आपण.
हा.
इकडे एक भाऊ दिसतोय आपल्याला, चला बरं तरी. का हो भाऊ, काय करताय?
पोरगी भेटेल तो
पाणी काढताय का?
पाणी काढताय भाऊ, हे कॅन बुडत नाही, काय करू मी? काय रे काम मा भोवती.
पहिले.
मी काय म्हणतो तुम्हाला, मा घरचे म्हणता चार लोक काय म्हणते, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
बोला. मी काय म्हणू तिच्यावर?
काहीच म्हणणं नाही तुमचं.
काय म्हणते पोरगी तुम्ही?
काही म्हणता नाही लोक, लोकांना काही घेणं देणं नाही. तुम्ही काय बी करा का काशी का करा, मला बी काही करणार नाही.
लोकांना नको सांगा, तुम्हाला काय करत नाही,
मला पाणी काढणं आणि तिकडे देणं फक्त, तेवढंच काम आहे.
हा.
काहीच काहीच करणं नाही.
काहीच करणार नाही मला. चांगली चांगली गोष्ट बोलतो, तुम्ही व्हिडिओ बनवा,
तर काही तीन
त्यानं म्हणे मग मागे सांगायला मी सोन्याचं गाण्याचा विचार करायला मी बात बोलतो
व्हायरल व्हा, चांगलं नाव मोठं करा.
तीन लोक कॅन्सल झाले, चौथा मी पकडून घ्या.
तुम्ही त्यासाठी.
मी पण काही म्हणणार नाही, मग व्हिडिओ भले मी भला.
काय लाव आहे पण हजार रुपये.
बस.